नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगलीच्या सह्याद्री नगरमध्ये भर दिवसा हल्ला. हल्ल्याचं कारण अस्पष्ट. रेकॉर्डवरील तरुणाचा खून, 8 ते 10 हल्लेखोरांचं कृत्य. सांगलीच्या सह्याद्री नगरमध्ये भर दुपारी रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा खून झालाय. मुबारक हसीन उल्ला शहा, वय वर्ष 30, राहणार अहिल्यानगर असं या मैताचं नाव असून तो रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं समजतंय. सह्याद्री नगर नम्राह मस्जिद समोर खुनाची घटना घडली आहे. दुपारी 4च्या सुमारास 8 ते 10 जणांच्या तरुणांच्या चाकून वार करत खून करण्यात आलेला आहे. घटनास्थळी संजय नगर आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस दाखल झाले असून संशयितांच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. घटनेनंतर पोलीस उपाधीक्षक विमला यम आणि LCB प्रमुख सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. या हल्ल्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे.